नाही तसं नाही, त्यांना कसं होतं की त्यांच्या मनाने केली तर सेवा चांगलीच, नाही तर मग हा.
नमस्कार, मी सुनील चव्हाण, राहणार गुनाट. व्हिडिओमध्ये दिसत असलेले शेड व त्यासाठी लागणारी जागा पाठीमागील काळामध्ये आपल्या समाजाचे, आदिवासी पारधी समाजाचे ज्येष्ठ समाजसेवक namdev साहेब भोसले यांच्या माध्यमातून मला उपलब्ध झाली, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. तसेच माझ्या शेजारील गावामध्ये निमोणे या गावी माझी मावशी व माझे काका गोरक्ष काळे व सुवर्णा काळे यांनाही माझ्याप्रमाणेच कुठल्याही प्रकारची जागा व निवारा उपलब्ध नव्हता. गेली तीस वर्ष आम्ही मिळेल त्या ठिकाणी वास्तव्यास राहत होतो. ज्यावेळेस साहेबांना आमची ही अडचण समजली त्यावेळेस साहेबांनी पुढाकार घेऊन शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार राऊत साहेब तसेच गुनाट व निमोणे गावचे सरपंच व ग्रामसेवक यांच्याशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन आम्हाला राहा शेड निवाऱ्यासाठी लागणारी जागा व शेडसाठी लागणारे साहित्य यासाठी खूप मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय आदिवासी.
नहीं नहीं, आप भाभी और आप, हाँ. या.
ताईंनी सांगितलं का?
ए बाई, इकडे ये, बाई इकडे.
हाँ.
प्रसाद द्या.
बरं, सध्या वस्त्र बाया बघायची वाली.
ए भैया.
आज सुनील चव्हाण यांच्या बहिणीचा आणि यांच्या घर उभा करण्यात मोठा वाटेदार कोणी असेल तर आमचे अनिलदाजी आणि त्यांचे सौभाग्य होते. मी अ, भाऊंना विनंती करतो की जोडीचा सन्मान एका शालीनं आणि एका गुच्छामध्ये करावा असे जोडीला विनंती. कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडला पाहिजे आणि आपल्याला कुठेतरी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. दोन दिवस अटूट कष्ट केला आणि हे नुसतंच हे कार्यक्रमाचं कष्ट नसून गेले दहा वर्ष गरिबीतून संघर्ष करत आपल्या मुलीला चांगल्या रीतीने शिक्षण शिकवायचा प्रयत्न, प्रत्येक कुटुंबाला चांगल्या प्रवासात आणण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करणं, म्हणजे स्वतःचं दुःख सगळं बाजूला ठेवून आपल्याला दुसऱ्याच्या दुःखामध्ये जाऊन त्याच्या जीवनात कसं सुख भरता येईल अशा सुंदर विचाराचे आमचे भाचे बिभीषण चव्हाण यांचा सन्मान मोठा म्हणून या ठिकाणी आपण करत आहोत. ते अतिशय चांगल्या रीतीने कुठेही पुढे येत नाही, परंतु आज या ठिकाणं या सुंदर वास्तव्याच्या साक्षीला आणि राजस्थान संपूर्ण प्रेमभाईच्या रूपानं आणि काकीच्या रूपानं अख्खं राजस्थान येऊन त्यांचा सन्मान करतात असं मला वाटतं आहे. या वतीनं मी बिभीषण चव्हाण यांना विनंती करतो की आमच्या आदिम महासंघाच्या वतीनं एक पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आपण त्याचा स्वीकार करावा. तिथे यार जाऊ इकडं ये रे. अरे हे काय बार बार होते. हात लाव.
काय म्हातारपणा आला काय.
फटाकडे पाहिलं होते.
कडक उन्हाळा पडला असं गृहीत धरा. थांबा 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 तसंच थांबा.